सटाणा. पर्यावरणपूरक होळी उत्सव साजरा करावा, वनपरिक्षेत्र अधिकारी सोमनाथ आमले. काही दिवसांवर येऊन ठेपलेला होळी उत्सव नागरिकांनी निसर्ग व पर्यावरणाप्रती आपली जबाबदारी ओळखून पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टिकोनातून होळी उत्सवानिमित्त पेटवण्यात येणाऱ्या दहनात वृक्षांना इजा न पोहोचवता शेणाच्या गोवऱ्या, तूप, कापूर यांचा जास्तीत जास्त वापर करून येणारा होळी उत्सव पर्यावरणपूरक साजरा करून या पवित्र सणाचे औचित्य साधून या दिवशी एक वृक्ष लागवड करत नवीन पिढीसमोर एक नवा आदर्श घालून द्यावा, असे आवाहन बागलाण तालुक्याचे वनपरिक्षेत्र अधिकारी सोमनाथ आमले यांनी तालुक्यातील जनतेला केले आहे. तालुक्यात व विशेषतः आदिवासी बहुल भागात होळी सणाचे फार मोठे महत्त्व असून बऱ्याच भागात हा सण 3 ते 4 दिवस मोठ्या उत्साहात व विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करून साजरा केला जातो. पोटाची खळगी भरण्यासाठी कामधंद्यानिमित्त बाहेरगावी गेलेले नागरिक या दिवसात आपल्या गावाकडे येतात व मोठ्या मनोभावे या उत्सवात सामील होत असतात. होळी सणाच्या दिवशी सायंकाळी होलिका दहन केले जाते. यात मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होऊन त्याचा या दहनात सरपण म्हणून उपयोग केला जातो. यात जळाऊ लाकडाबरोबरच मोठ्या प्रमाणात हिरवे व डेरेदार वृक्षही नागरिकांकडून तोडले जात असतात. त्यामुळे पर्यावरणाची मोठी हानी होत असते. तालुक्यात शासनाच्या संयुक्त व्यवस्थापन मोहिमेअंतर्गत मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड झाली आहे. नागरिकांच्या सहभागातून वन व्यवस्थापन संकल्प यशस्वीपणे राबवित तालुक्यातील उघडे बोडके डोंगर आजमितीस डेरेदार वृक्षांनी व वनसंपदेने नटले आहेत. यात वनकर्मचाऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून संयुक्त वन व्यवस्थापन समितीचे सदस्य व नागरिक परिश्रम घेत आहेत. यंदापासून तालुक्यात पर्यावरणपूरक होळी उत्सव साजरा करण्याची संकल्पना सोमनाथ आमले यांनी आपल्या हाताखालील कर्मचारी वर्गाला व संयुक्त वन व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांना सांगत ही संकल्पना राबवून एक नवा आदर्श तालुक्यात निर्माण करण्याचा संकल्प त्यांनी सर्वांसमोर व्यक्त केला आहे. यासाठी गावागावातील नागरिकांची जनजागृती करण्याचे काम वन विभागाकडून तालुक्यात राबविण्यात येत आहे. यासाठी कर्मचारी वर्गाला गाव बैठक घेण्याच्या सूचना देण्यात आल्याचे आमले यांच्याकडून सांगण्यात आले. प्रतिनिधी शशिकांत पिरारी, संपादक.